नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता चौथीच्या इंग्रजी पाठ्यपुस्तकामध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत. आज आपण बघणार आहोत a guessing game. A guessing game. Guessing game म्हणजे काय? अंदाज लावणे. बघा, या ठिकाणी दोन आपल्याला दिलेले आहेत. एक चित्र दिलेलं आहे आणि त्याखाली त्या चित्राशी संबंधित असे वाक्य दिलेले आहेत. आपल्याला काय करायचं आहे? चित्र वाचायचं आहे आणि आधी वाक्य वाचायचं आणि त्यानंतर त्याच्याशी संबंधित चित्र शोधूया. ठीक आहे, चला सुरू करूयात. बघा, It is white. It is white. ते कसं आहे? पांढरं आहे. It quacks. ते क्वॅक क्वॅक करते. मग कोण असेल बरं? बघा वरच्या चित्रात व्हाईट कोण आहे? हां, व्हाईट तर फॅन पण आहे, पण तो क्वॅक क्वॅक करतो का? नाही. तर ते आहे डक. काय आहे? डक म्हणजे बदक. आलं लक्षात? बघा, समजलं ना? तुम्ही जोड्या करायच्यात मुलांच्या आणि एका मुलानं माहिती वाचायची आणि दुसऱ्यानं चित्राबद्दल माहिती सांगायची. आलं लक्षात? चला दुसरं. It grows on a tree. It grows म्हणजे ते वाढते. कुठं वाढते? ऑन अ ट्री म्हणजे झाडावर वाढते. कोण आहे बघा बरं झाडावर वाढणारं? पॅरट आहे का? नाही. फ्लावर. बघा, फ्लावर कुठे वाढते? झाडावर वाढते. तिसरं, It shines in the sky. It shines, shines म्हणजे चमकते, इन the sky म्हणजे आकाशात. It is hot. ते गरम आहे. कोण आहे बरं आकाशात चमकते आणि गरम? ती पण हॉट असते, पण ती शाईन करते का? नाही. ते आहे सन. मग याचं ह्या शब्दसमूहासाठी आपण घेतो सन. लक्षात? बघा, त्यानंतर चौथं, She gives us milk. म्हणजे ती देते, गिव्ज म्हणजे देते. काय? मिल्क, दूध देते. कोण देते दूध? काऊ. कोण? काऊ. आलं लक्षात? पुढे बघा, It rhymes with pup. It rhymes, rhymes म्हणजे यमक जुळते. कशासोबत? पपसोबत यमक जुळते. कोण आहे बरं? कप. कोण आहे? कप. बघा, पप, कप. आलं लक्षात? पुढं, It is green. ते हिरवं आहे. It flies आणि ते उडते. कोण आहे बघा बरं हिरवा आणि उडणारं? पॅरट. कोण आहे? It is green आणि ते उडते, पॅरट. पुढे, They are small. ते स्मॉल आहेत. They bite. ते चावतात. कोण आहेत बघा बरं स्मॉल आणि चावणारे? अँट्स. कोण आहेत? अँट्स. पुढे बघा, It has four legs. त्याला चार पाय आहेत. किती पाय आहेत? चार. अँड अ टॉप. आणि एक टॉप म्हणजे वर असा सपाट पृष्ठभागसुद्धा आहे. कोण आहे तो? एलिफंटला सुद्धा चार पाय आहेत, काऊला पण आहेत, पण त्याला टॉप नाही. बघा, याला टॉप आहे. टेबल. कोण आहे तो? टेबल. Very good. पुढे बघा, They fly in the sky.
ते आकाशात उडतात. कोण उडतात आकाशात? बघा, पॅरट तर झालं, ग्रीन आहे. बर्ड्स. कोण आहेत? बर्ड्स. पुढे, It has a trunk म्हणजे सोंड अँड टू बिग इयर्स आणि मोठे दोन कान. कोणाला सोंड आहे बघा बरं, ट्रंक. एलिफंट. कोण आहे? एलिफंट. पुढे, We cut vegetables with it. आपण त्यानं कट करतो व्हेजिटेबल्स, पालेभाज्या. कोण आहे? नाईफ. कोण आहे? नाईफ. पुढे, It has three blades. त्याला तीन पाते आहेत. कोण आहे मग तो? फॅन. कोण आहे? फॅन. अशा पद्धतीनं अ Guessing Game हा छोटासा घटक आपण पाहिला. Thank you.